मित्रांनो, करिअरच्या सुरुवातीला कित्येक दिवस मला ॲसेट आणि लायबिलिटीमधील फरक माहीतच नव्हता. पण जेव्हा मी रिच डॅड पुअर डॅडसारखी पुस्तके वाचली तेव्हा माझे डोळे खडकन उघडले. पैशांना आपण कामाला लावू शकतो ही संकल्पना मला माहीतच नव्हती. नंतर मी फायनान्स संदर्भात वाचन सुरू केले आणि नंतर मला समजले की फायनान्शियल फ्रीडम हवे असेल तर आपल्याला पैशाला कामाला लावणे गरजेचे आहे, नाहीतर मरेपर्यंत आपल्याला कामच करावे लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पैशाला कामाला लावायचे म्हणजे पैसे गुंतवणुकीचे 10 मार्ग सांगणार आहे. यापैकी पहिले 5 मार्ग तुम्हाला फिक्स रिटर्न मिळवून देणारे आहे, म्हणजे गुंतवलेल्या रकमेवर ठरलेल्या व्याजदराप्रमाणे गॅरंटी रिटर्न्स मिळणे. या मार्गामध्ये रिस्क कमी असते आणि रिटर्नसुद्धा थोडे कमीच असतात. दुसरे 5 मार्ग जे आहेत ते रिटर्न्स फिक्स्ड नाहीत. या मार्गामध्ये रिस्क जास्त असते आणि रिटर्नसुद्धा चांगले मिळतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला खूप फायद्याचा होणार आहे. भलेही तुम्हाला यातले काही मार्ग माहिती असतील, पण काही मार्ग असे आहेत त्याचा विचार तुम्ही केलाही नसेल. चला तर मग आजच्या व्हिडिओसाठी सुरुवात करूया. सर्वात आधी पाहूया फिक्स रिटर्न देणारे 5 मार्ग कोणते आहेत. पहिला मार्ग आहे Fixed Deposit म्हणजेच FD. सर्वसामान्य लोकांमध्ये सर्वात आवडीचा गुंतवणुकीसाठी पर्याय मानला जातो. FDमध्ये गुंतवणूक करताना तुम्हाला सुरुवातीला समजते की मॅच्युरिटी अमाऊंट किती मिळणार आहे. मॅच्युरिटी अमाऊंट म्हणजे FDमध्ये गुंतवलेल्या रकमेचा कालावधी संपल्यावर तुम्हाला मिळणारी एकूण रक्कम. FDचे काही नियम आहेत, जसे की FDमध्ये गुंतवणुकीसाठी सर्व रक्कम एकदाच भरावी लागते. तुम्ही कमीत कमी 1000 रुपयाची FD काढू शकता. 1000 रुपयाच्या वर तुम्ही कितीही रक्कम FDमध्ये गुंतवू शकता, त्याला कोणतीही मर्यादा नसते. कमीत कमी 7 दिवस ते जास्तीत जास्त 10 वर्ष या कालावधीमध्ये तुम्ही FD काढू शकता. FDचे सध्याचे वार्षिक व्याजदर 3 ते 7% इतके आहेत. तुम्ही जेवढा जास्त कालावधी FDसाठी निवडाल तितका तुम्हाला जास्त परतावा मिळेल. कोणतीही FD तुम्ही 5 वर्षाच्या वरती ठेवली की तुम्हाला आयकर विभागाकडून 80Cमध्ये टॅक्स बेनिफिट घेता येतो. 5 वर्षाच्या वरती ठेवल्या जाणाऱ्या FDवर कर्जसुद्धा घेता येते. FD तुम्ही कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये काढू शकता. दुसरा फिक्स रिटर्न्सचा मार्ग आहे recurring deposit म्हणजेच RD. ज्या लोकांना FDमध्ये एकदम मोठी रक्कम गुंतवणे शक्य नसते असे लोक RDमध्ये म्हणजेच recurring deposit हा पर्याय निवडतात. RDमध्ये तुम्ही दर महिन्याला थोडे थोडे पैसे टाकून तुमची गुंतवणूक करू शकता. बऱ्यापैकी FD व RDचे नियम सारखेच आहेत, फक्त काही नियम वेगळे आहेत. जसं की आपण कमीत कमी 100 रुपयापासून RD काढू शकतो. RDचा कालावधी हा 6 महिने ते 10 वर्ष इतका असू शकतो. RDचे व्याजदर 2.5% ते 5.5% इतके असतात. FDच्या तुलनेत RDचा व्याजदर हा थोडा कमीच असतो. तिसरा गुंतवणुकीचा मार्ग आहे life insurance policy. Life insurance policy ही घरातील जबाबदार व्यक्तीने आपले कुटुंब सुरक्षिततेसाठी काढण्यात येणारी पॉलिसी आहे. यामध्ये पॉलिसी चालू असताना पॉलिसीधारकाला काही झाले तर त्याच्या कुटुंबाला पॉलिसीची सर्व रक्कम मिळते. अनेक प्रकारच्या life insurance policy आहे, जसे की term insurance policy, money back policy, endowment plan वगैरे वगैरे. life insurance policy तुम्हाला आयकर विभाग 80Cमध्ये टॅक्स बेनिफिटसाठी सुद्धा उपयोगी पडते. लाईफ इन्शुरन्स पॉलिसीचे रिटर्न्स FD व RDपेक्षा थोडे जास्त असतात. चौथा गुंतवणुकीचा मार्ग आहे PPF, म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड. PPFमधील गुंतवणूक रिटायरमेंट प्लॅन म्हणून ओळखली जाते. यामध्ये वर्षाला कमीत कमी 500 रुपये गुंतवले जातात. PPFचा एकूण लॉकिंग पिरियड हा 21 वर्षाचा असतो. 18 वर्षांनी 50% रक्कम तुम्ही काढू शकता. सध्या PPFचे चालू व्याजदर आहेत 7%. नवीन आलेल्या नियमानुसार 5 वर्षानंतर मेडिकल इमर्जन्सी किंवा दुसरे काही महत्त्वाचे कारण सांगून तुम्ही PPFची सर्व रक्कम काढू शकता. PPFमध्ये गुंतवलेली रक्कम सुद्धा तुम्ही आयकर विभाग 80Cमध्ये टॅक्स बेनिफिटसाठी वापरू शकता. पाचवा फिक्स रिटर्न देणारा मार्ग आहे national pension scheme. National pension स्कीमसुद्धा एक रिटायरमेंट स्कीम आहे. यामध्ये सुद्धा वर्षाला कमीत कमी 500 रुपये तुम्हाला जमा करावे लागतात. यामध्ये तुम्ही भरलेली एकूण रक्कम च्या 60% रक्कम तुम्हाला वयाच्या 60व्या वर्षी मिळते आणि उरलेली रक्कम तुम्हाला पेन्शन म्हणून तुम्ही हयात असेपर्यंत मिळते. नॅशनल पेन्शन स्कीममध्ये 9 ते 10%पर्यंत वार्षिक व्याजदर मिळतो. 60 वर्षाच्या आत जर तुम्हाला काही झाले तर जमा झालेली रक्कम आणि त्यावरील व्याज तुम्हाला परतावा म्हणून मिळतो. NPSमधील रक्कमसुद्धा तुम्ही आयकर विभाग 80Cमध्ये टॅक्स बेनिफिटसाठी वापरू शकता. मित्रांनो, फिक्स रिटर्न्स देणाऱ्या मार्गामध्ये रिटर्न्स कमी असल्यामुळे अपेक्षे एवढे रिटर्न्स मिळत नाहीत. दुसरीकडे इन्फ्लेशन म्हणजेच महागाईसुद्धा वाढत चालली आहे. पण तुम्हाला रिस्क घ्यायची नसेल तर तुमच्यासाठी हे मार्ग चांगले आहेत, कारण इथे तुमचे पैसे सुरक्षित असतात. आता आपण नॉन फिक्स्ड मार्ग कोणते आहेत ते पाहूया.
पहिला आहे रिअल इस्टेट. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही घर किंवा जागा विकत घेऊन नंतर ती विकू शकता. रिअल इस्टेटमध्ये गुंतवलेली गुंतवणूक ही किती प्रॉफिट देईल हे त्या जागेच्या भविष्यातील विकासावर अवलंबून असते. यामध्ये झालाच तर फायदाच होतो असे पाहण्यात आले आहे. काही अपवाद सोडला तर जागेमधील गुंतवणूक ही प्रॉफिट कमवून देतेच देते, कारण जागा मर्यादित आहे आणि लोकसंख्या वाढतच चालली आहे. पण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी खूप जास्त रक्कम जमा करावी लागते. दुसरी आहे गोल्ड, म्हणजेच सोन्यामध्ये गुंतवणूक. आपल्या देशात अनेक लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याला जास्त प्राधान्य देतात. मागील 10 ते 12 वर्षात सोन्यामधील गुंतवणूकदारांना 200% पर्यंत प्रॉफिट मिळाले आहे. तिसरी आहे करन्सी, म्हणजेच चलन गुंतवणूक. currency इन्व्हेस्टमेंटमध्ये कुठल्याही चांगल्या प्रगती करणाऱ्या देशाचे चलन विकत घेऊन, कमी किमतीत विकत घेऊन त्याची किंमत वाढली की ते परत विकणे. यामध्ये तुम्ही जे चलन विकत घेतले आहे त्याची किंमत कमी झाली तर तोटाही होतो. कुठल्याही फॉरेक्स एक्सचेंजमधून कुठल्याही देशाचे चलन तुम्ही विकत घेऊ शकता. यासाठी फॉरेक्स एक्सचेंजसाठी काही शुल्क आकारले जातात. ही गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला परकीय चलनाचा चांगला अभ्यास करावा लागतो. चौथा मार्ग आहे म्युच्युअल फंड्स. टीव्हीमध्ये येणाऱ्या जाहिरातीमुळे म्युच्युअल फंडबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढली आहे. ह्याचे कारण म्हणजे आपण म्युच्युअल फंडमध्ये आपल्या सोयीनुसार पैसे गुंतवणूक करू शकता. जसे की लमसम म्हणजे एकदाच मोठी रक्कम गुंतवणे, दर महिन्याला थोडी थोडी रक्कम गुंतवणे म्हणजेच याला SIP म्हणतात, किंवा टॅक्स वाचवण्यासाठी गुंतवणूक करणे, यामुळे सुद्धा तुम्ही म्युच्युअल फंडची निवड करू शकता. पाचवा नॉन फिक्स रिटर्न्स देणारा मार्ग आहे शेअर मार्केट. एक्सपर्ट लोकांचे म्हणणे आहे की सर्व गुंतवणुकीपेक्षा सर्वात जास्त प्रॉफिट कमवून देण्याची क्षमता शेअर मार्केटमध्ये आहे, पण सर्वात जास्त रिस्कसुद्धा शेअर मार्केटमध्ये आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत जे शेअर मार्केटमध्ये करोडपती झाले आहेत, जसे की राकेश झुनझुनवाला, राधाकिशन दमानी. दुसरीकडे असे पण लोक आहेत ज्यांचे पूर्ण आयुष्य शेअर मार्केटमुळे उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना गुंतवणुकीचा अभ्यास असणे गरजेचे आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्ही 1 रुपयापासून करोडोपर्यंत रक्कम गुंतवू शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला फक्त एका डीमॅट अकाउंटची गरज असते. तुम्हाला जर फ्री डीमॅट अकाउंट ओपन करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही फ्री डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. हे होते तुम्हाला पैशाला कामाला लावायचे 10 मार्ग.